सकाळचे सहा वाजले तोपर्यंत मी सगळं आकाच्या इथं पण सडा मारून घेतलेला होता. आता ती रांगोळी काढते आणि माझ्या इकडं पण सडा मारून घेतलेला होता. आणि मस्त कोकिळ छान गातोय. चला म्हटलं आकाशी इथं काढावं रांगोळी, पण आता तीच काढू राहिली, आता जाऊ दे. चला इथून तिथून सगळा असा सडा मारला होता मी पूर्ण. सकाळ सकाळी आज सकाळचं पाणी होतं, फोर्स नळाला जरा थोडासा कमी होता त्याच्यामुळं. आणि आता झाडायचं आहे असं आहे. आता काय करायचं आहे, हे सर्व जे पानं आहे ना ते झाडायचे, कारण सकाळ सकाळी आत्ता गेलं पाणी, म्हणजे पाच वाजेपासून तर मी पाणीच मारत होते त्या आकाच्या इथपर्यंत. आता हे सगळे पानं वगैरे सगळे झाडून घेते, थोडंसं जिरून देते, तोपर्यंत घर वगैरे आवरते आणि मग बाहेरचं सगळे पानं वगैरे झाडून जाळून देते. रांगोळी काढणार आहे पोपट आणि आंबाची, कारण आज अक्षयतृतीया म्हटल्यानंतर आंब्याचंच म्हणजे आंबा रस जेवणामध्ये असतो त्याच्यामुळं. आणि मी काढलेले आहे हे टिपके तेरा ते एक, तर तेरा ही पहिली लाईन काढलेली आहे आणि ह्या दोन बिंदूमध्ये न घेता मी सरळ ह्याच बिंदूखाली अशी किती आलेली आहे, अकरा आलेली आहे. विषम संख्येमध्ये असे होता होता ही एकपर्यंत काढलेली आहे, म्हणजे तेरा ते एक अशी टिपक्यांची ही मी पद्धत काढलेली आहे. तर चला आता मी रांगोळीला सुरुवात करते. तर ह्या अशाच पद्धतीची आपण कधी काढली होती आठवा बरं. ते तसा आंबा पोपटांची आणि पिंजरा होता तेव्हा, तर म्हटलं आता याच्यामध्ये आंबा असा मस्तपैकी काढूया, म्हणजे आज अक्षय तृतीयाचं जे महत्त्व आहे आंबा रसाचं ते पण होईल. आंबा काढायला चार बिंदू लागले आणि दांड्याला तीन बिंदू. पिंजऱ्याची काढली होती. पिंजऱ्याऐवजी आता आंबा, पान आणि डहाळी जसा पोपट चोचीत घेऊन जाणार. आता हे जे आहेत ना हे अगदी या पद्धतीने सगळे काढून घ्यायचे आहे. तर बघा सर्व आंबे काढून झालेले आहे, त्याचबरोबर पानं पण झालेले आहे. आता काढायचे आहे पोपट. तर बघा पोपट चोचीमध्ये आंबा घेऊन चाललेला आहे.
तर अशा पद्धतीने तेरा ते एक आपली ही रांगोळी झालेली आहे. आता याच्यात भरायचे आहे रंग. चला आता रंग भरूया आपण एक एक करून छान. तर पोपटाला देऊया. असं भेटले पोपटाला, आकाच्या इथं होता पोपटाचा कलर, मग घेऊन आली.
चला आता रंग तर भरले, त्याला पुन्हा बॉर्डर काढून घेते छान, म्हणजे उठावदार दिसेल. तर झाली आहे आपली आंबा आणि पोपटाची ही रांगोळी. कशी वाटली जरूर कमेंट करा. फक्त एवढा आवरता आवरता सूर्य किती वर आलेला आहे. हे सगळं झाडून वगैरे <laughs> रांगोळी, फक्त माझ्या दारातली रांगोळी काढता काढता. आता अक्काचा मी डब्बा आणलेला होता, अक्काचा डब्बा आणलेला होता तो देते, पण तिने सकाळी जी रांगोळी काढली होती ना त्याच्यामध्ये रंग तरी भरून देते. बॉर्डरला कोणताही धक्का न लागून देता, काही खराब न करता रंग भरलेले आहे तिच्या ह्याच्यात. चला आता ठेवून देते. हे परवाच्या दिवशी सिमेंट आणलं होतं आणि आता इतकं पॅक आहे ते कसं काढायचं. तर एवढी मुंग्यांनी काढलेली वाळू जी कुंड्यामध्ये दिसती ती, आणि ही कुंड्यामध्ये दिसती ही, आणि इथून मुंग्या निघते, इथून निघते, इथून निघते आणि इथून निघते. तर एवढं मुंग्या निघू राहिलेले आहे. आता ह्यांना करून देते आहे पॅक, कारण मुंगळे पण खूप झालेले घरात येऊ राहिलेले मुंगळे. चला आता हातानेच काम, आता काय करायचं. काय झालं आहे ते सारखं इकडं पाणी लोटून लोटून हे इकडं असं गटारीचं, त्याच्यामुळं खालून इकडून मुंग्या इतके निघत आहे ना, नाही तर इकडं मुंग्या निघत पण नव्हत्या. ती गटार इकडं वाहू राहिली आहे. जरी ते झाडांना जात असेल पण पण किती बचबच असं बॅरलच्या बॅरल भरून असं ओतत असतात ते. त्याच्यामुळं मग ते काय होतं, इकडं खाली मुंग्या ज्या असतील त्या सगळ्या वर वर निघू राहिलेल्या आहे. आता पुन्हा कुठं निघेल काय माहिती. आता इथलं बंद केल्यावर आता राहिलं आहे बाहेरचं, बाहेर तर मुंगळेच आहे. चला आता बाहेर करून घेते. इथे त्या दिवशी तात्पुरता चिखल लावून दिला होता, आता तो काढावा लागेल. तो लई चिखल पॅक झालेला आहे. असं आता याच्यावरच करावं लागेल.
आता हे पण झालेलं आहे करून. आता कुठून निघतात मुंगळे बघावं लागेल. आयती माहिती वाळू भेटली ती बरी. तर हे असं काम राहतं, करावंच लागतं, काय करणार आहे. आता जे वर दिसते ना होल, तिथं सुद्धा लावा लागेल. लाईट जाण्याची वाट पाहते मी. हॅलो, गुड मॉर्निंग. अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता मी काय करते, ही ज्या कैऱ्या आहे ना मी आणल्या तिकडून, काय करावं, घेऊन नाही राहिले लोक, त्याच्यामुळे ना मग आता मी काय करते, हे कैऱ्याचं आहे ना पावडर बनवायची. तर पहिली अशी साल काढून घेते वरची जाड जाड, आणि किसून त्याला उन्हात वाळत घालते. मग तेवढंच आपल्याला आमचूर पावडर होऊन जाईल. आता आमचूर पावडर कशी करायची, आता हे मी काय करणार आहे, अशी साल काढली का याला किसणार आहे आणि वरती ठेवल्यानंतर वाळल्यानंतर मग मिक्सरमधून बारीक करायची, बस एवढंच. आता मोठ्या किसणीने करता आलं असतं, पण म्हटलं जाऊ द्या, आपण काय करू, ही छोटी जी आल्याची किसणी आहे ना त्यांनी किसून पाहू, आणि म्हणजे कसं पटकन वाळून जाईल, संध्याकाळपर्यंत वाळलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण हे जे आहेत ना हे अजून म्हणजे पाडावर आली आंबे, मी यापूर्वीच करायला लागत होतं. आतमध्ये चांगली कोय लागते, म्हणजे आंबा चांगला होतच आलेला आहे, यापूर्वीच करायला लागत होतं खरंच. पण आता काय करणार आहे, लोकं ठेवून नाही राहिली तर म्हटलं काही ना काही त्याचा एक वापर तर करावा. कधी येऊन घेऊन जातात कळत पण नाही. चला आता पावडर म्हणजे अगदी बारीक बारीक याच्यातून केली, त्याच्यामुळे थोडंसं कसं ओलसर ओलसर लागतं आहे ते, खूपच बारीक बारीक कीच झालेलं आहे. आता ह्यांना काय करते मी वरती गच्चीवर नेते आणि उन्हात वाळत घालते. ते काय झालं, थोडंसं पाडावर पण आलेले होते ना, त्याच्यामुळं खूप उशीर झाला करायला. पण हिरवी हिरवी गारच पाहिजे असो, पण याच्यातलं जरी हे झालं आहे म्हणजे खूप गोड नाही, हे गोडच नाही आहे, हे आंबटच आहे. आणि काय करावं, खूप आंबे होते ना इथं, जेवढे होते तेवढे तोडू तोडून नेले. लोक काम करायला येतात की तोडायला येतात दुसऱ्याचं काय माहिती, मग ज्याच्याकडे काम करायला येतात त्यांच्याकडे जावं ना. त्या झाडाला भरपूर आंबे ना, आता इथं ठेवले असं वाळत घातलं. सोन्यासारख्या सणाच्या सोन्यासारख्या माणसांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता अक्का काय करते आपण पाहूया.
आज मला काही करायचं नाही आहे, मग सगळा स्वयंपाक वगैरे सगळं आता तिच्याकडंच आहे. पण आता विचारते काय करायचं, म्हणजे आता भांडे सोडून दुसरं काय करणार आहे. तिचा स्वयंपाक वगैरे तर निम्मा शिम्मा झालेला दिसतोय. तर घासले असते ना भांडे मी, या आलीच होती घासायला. आता सगळं आवरलं म्हटलं आता मग जावा. आता पुन्हा घरी जाते, सगळं आवरल्यावर दाखवते. हे इथेही सिमेंट लावून दिलं तर मुंगळे पुन्हा कुठून येतात तेच कळत नाही आहे, पण येतात तर भरपूर आहे हे इथून. तर सगळं आता काय करायला त्याला इथं दिलं सिमेंट लावून. इथूनच मला खूप दिसत होते आणि याच्यामध्ये याच्यात चला पूजा केलेली काकांनी इथं घटाची पूजा झालेली आहे.
आई वडील
हम्म.
देवाचा नाही होते,
देवाचा गाईचा भरा.
देवाचा कोणता आहे? या ना.
चला आता स्वयंपाक सगळं झालेला आहे. आज आई तर मैत खाणार आहे मी, पापड वगैरे सर्व, फक्त भांडे घासन मी, दुसरं काय. काका आता <laughs> नैवेद्य काढताय आणि वाढून मला देता येईल का नाही ना, तर मी सगळे भांड्यांमध्येच गुंतणार आहे. चला आज काकांकडं नैवेद्य वाढायची वेळ आलेली आहे, नाहीतर सगळं आयतं वगैरे होतं ते नैवेद्य वाढून वगैरे, मग काय फक्त द्यायचं काम.
हे एक वाढले ते.
कधी कधी देत पण नाही, <laughs> हक्कच देते. भांडे पण काय एवढे नाही, मग शाखाने घासले, आता हे एवढे राहिलेले भांडे घेते घासून.
काय म्हटले?
आता तू आहे घासायला, एकटीला घासावं लागतं, मग अशीच करते. जेवढे पडेल तेवढे घासते.
हे भैया, काय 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 काय
काय खरं नाही.
जाऊ दे, खाऊ दे ना, तिच्या रूपात खाऊच राहिले काय एवढं. खा खा ग, खा खा खा, ओंगे खा, ओंगे खाऊन आजी आली खायला ना, खा. कावळ्याच्या रूपात काय मांजराच्या रूपात काय, त्याला काय आता.
गाईला कोण घेऊन जाईल?
आता मलाच उड्या मारे जावं लागलं, कोण नाही.
हा,
मीच जाते ना उड्या मारे.
ते काय करते ते? त्याला त्याला काय ठेवू का?
गाईचा गाईचा भरा.
चल ग सकू, चल ग सकू, बघ झालं.
उपास करून जेवायला बोलवलं होतं, आता ती आलेली आहे. काका नैवेद्य ठेवून आले, गाईला देऊन आले नैवेद्य. बाहेरच उभे होते, बाहेर उभे होते.
हा हा
हा आम्हाला तर कळालंही नाही,
या.
आंबा केशर आहे का?
काय माहिती काय. केशर नाही तो कलमी आहे.
कमी आहे का केशर?
हां केशर तो तिकडे,
काय केशर सारखं
कोणाचा घरात यायचं तर बाहेर उभे राहिले.
मग घरात यायचं ना.
तुला काय ऊन लागत उन्हाची सवय म्हणा.
नाही, मी मला हवेशीर बरं आहे.
हात धुवा.
हवेशीर म्हणलं बरं आहे.
साबण तिथं पा.
चला आता अक्का ताटं वगैरे करते, तोपर्यंत ही पोळी राहिली मी घेते करून. चला ताटं झालेली आहे.
हम्म. चालेल. अरे रे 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 रे.
चला मी केली पोळी एक. चला मी मस्त पोळी टम फुगलेली आहे.
बाई गायला निवड देते ना.
गाई उपाशी आहे का काय? हां
निवड दाखवा लागतो म्हणे, उपास करू जेवायला बसले का लगेच.
चल ना ग जेवायला.
आता त्यांच्या जेवणा होत्या, मी कुठून जेवण तू जेव.
मी जेऊ मग हे भांडे बिंडे घेते घासून ना जेवण झाल्यावर. चला आता आज काय अक्षय तृतीयाचा स्वयंपाक आता माहितीच आहे काय केलेला, प्रत्येकाच्या घरी जो असतो तोच असतो.
सगळे भांडे अर्धा वाटतो.
इकडं पुरणपोळी, भजे, कुरडे, पापड आणि पुढच्या वेळेस भर राहणारे पुढच्या म्हणजे सण जे सण राहील ना त्यावेळेस मी नागलीचे पापड, तांदळाचे पापड आणि ज्वारीचे पापड अक्काला करून देणार आहे. पण आता नाही केले मी. अक्का म्हणे नको करू आता, ते देवाला धर्माला दाखवायला लागत आहे, म्हणून मग मी <laughs> ते पीठ जसं केलं बनवलं ना तसंच ठेवणार ठेवले ठेवणार आहे. आणि हे आंबारस हे आहे इथं भात आणि सार.
पोळी घ्या अजून. अर्धी अर्धी. तुम्ही घ्या ना.
चला घेते जेवण करून मग काय. चला आत्ताच माझं जेवण झालं, अजून अक्का जेवते. सरांचं जेवण झालं, उपास करू गेलेत जेवण करून. आता काय आता पसारा आवरायचा आणि भांडे घासायचे आणि मस्तपैकी दुपारी निवांत. आता काय उन्हाळा कुठं एवढा कडक उन्हाळा आहे की बस फारच जाणवतोय उन्हाळा. चला अक्काने सगळं घरं झाडून घेतलं आणि तिकडं मी भांडे पण घेतले घासून.
मला दुपारी तर पुसायचं आहे, गॅस घासायचा, वाटा घासायचा, ते फिरत फिरत.